स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच तीन मार्चच्या भागात काव्या आणि नंदिनीचं देशमुखांच्या घरात गृहप्रवेश होतो. लग्नानंतरचे सगळे कार्यक्रम पार पडत असतात. रम्या पार्थला तांदळात बायकोचं नाव लिहायला सांगते. पार्थला नंदिनीसोबतचे सगळे क्षण आठवत असतात. तो तांदळात नंदिनी असं लिहितो. ते बघून आत्या त्याला त्याचं लग्न काव्याशी झालंय याची आठवण करून देते. तेव्हा सवय मोडायला वेळ लागतो असं म्हणत रम्या तांदळातलं नंदिनीचं नाव पुसून टाकते. आत्या पार्थला जबरदस्ती करते तेव्हा तो चिडून खोलीत निघून जातो. त्याच्या मागोमाग काव्या आणि जीवा सुद्धा तिथून निघून जातात. दुसरीकडे हा सगळा प्रकार आरुषीला पटत नसतो. आई बाबा तिची समजूत घालत असतात. हळूहळू सगळं ठीक होईल असा दिलासा नंदिनीचे बाबा देतात. दुसरीकडे काकू काव्याशी बोलायला जाते तेव्हा हे लग्न मी मानत नाही असं म्हणून काव्या तिचा अपमान करून निघून जाते. तर दुसरीकडे रम्या नंदिनीच्या जखमेवर मीठ चोळत असते. शेवटी तू लग्न करून देशमुखांच्या घरात आलीस, पण पार्थशी नाही तर जीवाशी तुझं लग्न झालंय हे तिचं बोलणं ऐकून नंदिनीला अजून वाईट वाटतं. त्यानंतर रम्या पार्थच्या खोलीत जाते आणि त्याला सुद्धा टोचून बोलत असते. मनातल्या मनात ती पार्थशी लग्न करण्याचं स्वप्न बघत असते. मालिकेच्या आगामी भागात रम्या काव्याला नंदिनीच्या विरोधात भडकवत असते. तर नेमकं काय घडलं होतं हे सगळं नंदिनी काव्याला सांगते. तुलाही हे लग्न नकोय तर मग आपण हे मंगळसूत्र काढून टाकूया आणि लग्न संपवूया असं काव्या नंदिनीला म्हणते. नंदिनी काव्याच्या बोलण्याला सहमती देणार का हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem दररोज संध्याकाळी सात वाजता. हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem दररोज संध्याकाळी सात वाजता फक्त स्टार प्रवाहवर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.